नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 8 एप्रिल 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच रोजचा हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या माहितीला सुरुवात करूयात. मित्रांनो, आज जर महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज महाराष्ट्रातील विदर्भाच्या काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा अवकाळी पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अकोला जिल्ह्याला थोड्याफार प्रमाणात पावसाचा फटका बसताना दिसत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जोरदार असं वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. आपण जर पाहत असाल तर अमरावतीतील अचलपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. सोबतच यवतमाळमध्ये सुद्धा जर आपण पाहायला गेलं तर वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्याला पूर्ण असा अवकाळी पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. सोबत असलेला लागून असलेला वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जर आपण पाहायला गेलं तर वादळी वाऱ्यासह तेथे सुद्धा आपल्याला जोरदार असा पावसाचा फटका बसताना दिसत आहे. नागपूर जिल्ह्याला सुद्धा आपण जर पाहायला गेलो तर वादळी वाऱ्यासह जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. तिथे सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. सोबत जर आपण पाहिलं गेलं तर खालच्या साईडला आपण चंद्रपूरच्या काही भागामध्ये सुद्धा आणि गडचिरोली जिल्ह्याच्या विखुरलेल्या स्वरूपाचा असा ढगाळ वातावरणासह पाऊस आपल्याला दिसत आहे. आज आणि उद्या 2 दिवस असा पाऊस असणार आहे मित्रांनो. सोबतच जर आपण पाहिलं गेलं तर जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आणि वाशिमच्या थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आज राहणार आहे. येथे सुद्धा थोडाफार असा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबत उत्तर महाराष्ट्रात बघायला गेलं तर नाशिकला सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगरमधील जर आपण बघायला गेलं तिथेसुद्धा ग्रामीण भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असणार आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असेल. सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा विचार करायला गेलं तर येथे सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे या भागामध्ये. फक्त ढगाळ वातावरण असेल आणि काही ठिकाणी थोडाफार वारे वाहताना दिसत आहेत. शक्यतो जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला विदर्भामध्ये जोरदार असा अवकाळी पाऊस पडताना दिसत आहे. आज आणि उद्या हा पाऊस असणार आहे. त्यामध्ये भंडारा गोंदियाचा सुद्धा समावेश आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.